सांगली जिल्ह्याच्या राजकारणासाठी आजचा दिवस दुर्दैवी आहे महायुती सरकारने सन दोन हजार चौदा नंतर पुन्हा एकदा जिल्ह्याला मंत्रिपदापासून दूर ठेवला तो त्यांचा अंतर्गत प्रश्न असला तरी मंत्री नसल्याने जिल्ह्याच्या विकासात बाधा येता कामाने त्यासाठी काँग्रेस सतत आक्रमक भूमिका घेत राहील भाजपने जिल्ह्यावर कसला सूड उगवला हे समजण्यापलीकडे आहे अशी टीका काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी आज मांडले ते म्हणाले राजकारण राजकारणाच्या जागी आणि सांगलीचा सा विकास त्याच्या जागी ही भूमिका घेऊन आम्ही काम केलं ज्या क्षणाला निकाल लागला त्या क्षणाला सामान्य लोकांच्या हितासाठी मी लागलो आहे विकास कामासाठी सत्ताधाऱ्यांना साथ देणं आणि जे चुकतं तेथे ते पाय रोवून विरोध करणं हीच भूमिका काँग्रेसने सतत बजावली आहे भाजप महायुतेचं नेतृत्व मात्र सांगलीच्या एकूण राजकारणाला दुय्यम लेख थाना दिसतंय वसंतदादा राजाराम बापू हे दिवंगत पतंगराव कदम दिवंगत आर आर पाटील दिवंगत मदन भाऊ तसेच जयंत पाटील विश्वजित कदम अण्णासाहेब डांगे अजितराव घोरपडे शिवाजीराव नाईक असे एकापेक्षा एक मंत्री या जिल्ह्याने दिले महायुतीला बहुदा त्या क्षमतेचं नेतृत्व सांगलीत दिसत नसावं सन दोन हजार चौदाला युतीचे पाच आमदार असताना मंत्रीपदाचा दुष्काळ होता तेच आता उष्णा पालकमंत्र्यांवर कारभार होणार कसा आमचं या सत्तेवर लक्ष असेल महासत्तेच्या जोरावर महायुतीला आम्ही सांगलीचे फरफट करू देणार नाही